विनापरवाना मातीची वाहतूक करणं आणि महसूल परवाना न काढता मातीचं उत्खनन करणं पडलं महागात. जुन्नर तहसील कचेरीनं संबंधित व्यक्तीवर दंडात्मक कारवाई केली आहे. एवढेच नाही तर त्या वाहनाला मागच्या बाजूने दर्शनी भागात नंबर प्लेट नसल्यामुळे परिवहन विभागाला अहवाल पाठवण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार सुनील शेळके यांनी दिली. या प्रकरणामध्ये नेमकी वस्तुस्थिती काय आहे, जुन्नरचे तहसीलदार सुनील शेळके काय म्हणाले ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Junnar. Sir नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर तालुक्यामध्ये रात्री अपरात्री वाळूचं उत्खनन करू नये असे नियम आहे. आपण त्यानंतर पथक तयार केलं होतं. काय कारवाई होते का सर, काय प्रगती?
आपण जे पथक तयार केलेलं आहे, आपण प्रत्येक मंडळाने हे पथक तयार केलेलं आहे आणि आमच्या मासिक मिटिंगमध्ये हेही सांगितलेलं आहे की त्या पथकाला कार्यक्षेत्र केवळ त्यांचं मंडळ दिलेलं नसून म्हणजे प्रत्येक पथकाने त्यांच्या आजूबाजूच्या मंडळामध्ये किंवा तालुक्यामध्ये कुठेही फिरून, म्हणजे काय होतं की आम्ही क्रॉस केलेलं आहे की जुन्नर मंडलमधल्या लोकांनी वरती राजूर आपटाळ्यामध्ये किंवा ओतूरमध्ये ओझरमध्ये ही कारवाई करायची. अशा अनुषंगाने आपण प्रत्येक ठिकाणी मंडल अधिकारी आणि तलाठी यांचं पथक तयार केलेलं आहे. त्यामध्ये काही जॉईंटली पण कारवाई करायसाठी आपण सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने आता आपले रात्री, दुपारी किंवा सकाळच्या वेळेस सर्व पथकं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने फिरत असतात. ज्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता आहे त्यावेळेस पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसांमार्फत हे पोलीस प्रोटेक्शन देण्यात येत आहे. त्याच्याच एक कारवाईचा भाग म्हणून काल रात्री गणेश खिंड येथे आपले डिंगोर सर्कलचं जे पथक होतं, केंगले मंडळ अधिकारी आणि त्यांच्याबरोबरचे राहुल शिंदे आणि इतर तलाठी यांच्या पथकाने काल गणेश खिंड येथे की एक अनधिकृत माती वाहन वाहन करणारी एक गाडी पकडली असता सदरची गाडी त्या ठिकाणी त्याच्याकडे कागदपत्र तपासली, परंतु त्याच्याकडे जी रॉयल्टी होती ती रॉयल्टी ती गाडी त्या व्यक्तीने मुरबाडवरनं आणली, माती आणली असं सांगत होतं. परंतु त्यामध्ये जी रॉयल्टी होती त्या रॉयल्टीची मुदत संपलेली रॉयल्टी होती, म्हणजे त्याचा तो परवान्याची जी मुदत असते ती संपलेली होती. मग ती असं कागदपत्र चेक केलं असता ETPवर त्यांनी चेक केले पथकाने आणि सदरची गाडी आपले जुन्नर पोलीस स्टेशनचे PI Avtar साहेब आणि ओतूरचे API ताते साहेब यांना मी रात्री फोन केला. त्या दोघांनी त्या ठिकाणी <clears throat> पोलिसांना पाठवलं आणि पोलिसांच्या मदतीने ती गाडी जुन्नर तहसील येथे आणून लावण्यात आली. आणि गाडी इथे या ठिकाणी लावल्यानंतर या गाडीचे गाडी मालक पठाण अब्दुल गफ्फार अब्दुल रझाक यांना सदरच्या गाडीचा पंचनाम्यानुसार 6 ब्रास माती होती. तर त्या 6 ब्रास मातीच्या अनुषंगाने आमचं जे नियम आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना एकूण म्हणजे वाहन यंत्रसामुग्रीचा दंड 2 लाख आणि रॉयल्टीचा दंड जो 5 पट असतो तो 45,360 आणि त्याच्यामध्ये आमचं स्वामित्व धन असतं, असा तो दंड जो होता तो एकूण 2,47,340 एवढा दंड त्याला नोटीस देऊन त्यांना आकारण्यात आला. सदर गाडीची नियमानुसार इन्फॉर्मेशन आम्ही SDO ऑफिसला दिलेली आहे आणि याच्यामध्ये 2,47,340 हा दंड संबंधित व्यक्तीने सकाळी येऊन आम्ही त्यांना चलन दिलं होतं आणि तो दंडही त्यांनी भरलेला आहे. आणि आता याच्यानंतर हे दंड भरल्याची पावती आणि हे सर्व कागदपत्र आम्ही प्रांत ऑफिसला पाठवणार आहे आणि त्या प्रांत ऑफिसमार्फत तिथनं पुढे त्या गाडीची याच्या बाबतीत कारवाई केली जाईल.
सर, ज्या वाहनामध्ये ते मातीची वाहतूक करत होते त्या वाहनाला मागच्या बाजूनी नंबर प्लेट सुद्धा नाही, या संदर्भामध्ये काय ॲक्शन होईल?
नाही. नाही, बरोबर आहे. त्या वाहनाला पाठीमागून नंबर प्लेटही नाही. त्या बाबतीत आम्ही RTOनाही इन्फॉर्म केलेले आहे आणि या अगोदरच मी आपल्या तालुक्यामध्ये बरेचसे वाहनं जे असे विदाऊट नंबर प्लेट चालतात, म्हणजे विशेषतः हे जड वाहनं, ह्याच्या बाबतीत मी स्वतः पिंपरी चिंचवडचे आपले जे चव्हाण साहेब आहेत यांना ऑलरेडी मी पत्रव्यवहारही केलेला आहे. स्वतः याच्या बाबतीत मी फोनवरही बोललो होतो आणि या बाबतीत परत एकदा आम्ही स्मरणपत्र देत आहोत त्यांना किंवा असे बरेचसे वाहनं आपल्या तालुक्यामध्ये की नंबर न टाकता अशा वाहनांमधनं म्हणजे भीतीदायक अशी वाहतूक केली जाते.
सर, ज्या वाहनावर कारवाई केलेली आहे त्यांनी आपल्या हद्दीमधून उत्खनन केलं म्हणून कारवाई की रात्रीच्या वेळेला वाहतूक केली म्हणून आणि त्यांच्याकडे परवाना नव्हता म्हणून कारवाई नेमकी कुठल्या अनुषंगाने झाली?
नाही, या वाहनामध्ये रात्री म्हणजे ही जर म्हणजे त्यांनी जी माती आणलेली, ही माती आणली ही त्यांची जबाब जो दिला त्यामध्ये मुरबाडवरून आणलेली आहे. मुरबाडचे त्यांनी कागदपत्रे दाखवले होते आणि फक्त त्याच्यामध्ये जे त्यांनी पावत्या म्हणजे ETPच्या ज्या पावत्या होत्या की त्या पावत्या आणि कागदपत्रे मुदत संपलेली होती. म्हणजे हे म्हणजे त्यांची कालच्या वाहतुकीची परवानगी नव्हती त्यांच्यामध्ये, त्यांच्याकडे जुन्या पावत्या होत्या.
म्हणजे मातीची चोरी झाली.
हो, ही माती चोरी झाली, त्यामुळेच आपण त्यांना दंड केलेला आहे.
सर, त्यांच्या तालुक्यातून त्यांनी उत्खनन केलेलं आहे, मग आपल्याकडे फक्त वाहतूक केली म्हणून?
आपल्याकडे त्यामध्ये वाहतूक केली म्हणून आणि विना परवाना आणि रॉयल्टी न करता वाहतूक.
दुसऱ्याच्या तालुक्यामध्ये त्यांनी जर माती उचलली असेल तर आपण अशी कारवाई करू शकतो का?
हो, वाहतुकीमध्ये जर गाडी सापडली आपल्याकडं आणि त्या गाडीमध्ये आपण रॉयल्टी चेक करू शकतो आणि ती रॉयल्टी जर विहित मुदतीत किंवा व्हॅलिड नसेल तर त्यामध्ये आपण हे करू शकतो, कारवाई करू शकतो.
सर, आता आपल्या तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे जिथे इको झोन आहे अशा ठिकाणी सुद्धा मातीचं उत्खनन होतं रात्रीच्या वेळेला. रात्रीच्या वेळेला गाड्या भरतात अशी लोकांची तक्रार असते.
सर, काय पुढे
त्या अनुषंगाने ऑलरेडी ह्या ज्या तक्रारी प्राप्त होतात त्याच्या अनुषंगाने आम्ही जवळजवळ आता गेल्या एक 10 ते 12 दिवसात जवळजवळ 20 ते 22 ठिकाणचे पंचनामे केलेले आहे. याच्या अनुषंगाने मी परत एकदा सांगतो की सर्व तलाठी आणि मंडलाधिकाऱ्यांना आमच्या मासिक मिटिंगमध्ये आणि पुन्हा नोटीस काढून आम्ही यांना सूचना दिलेल्या आहे की लोकल स्थानिक अधिकाऱ्यांचंही पहिल्यांदा जबाबदारी असते की त्याच्या भागात होणाऱ्या उत्खननाला पूर्णतः जबाबदार असतो. त्यामुळे असं जर उत्खनन जर होत असेल आणि संबंधित तलाठ्याने त्याच्यावरती आम्हाला रिपोर्ट नाही केला किंवा आमच्याकडनं बंदोबस्त जर मागून घेतला नाही किंवा त्याच्यावर कारवाई जर नाही केली तर याच्यावर जबाबदारी निश्चित करून निश्चित त्यांच्यावर कारवाई करणार या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं अशा भागात मी आपल्या माध्यमातून हेही मी यापूर्वी आपण माझा नंबर दिलेला आहे. अशा ठिकाणी जर काही उत्खनन होत असेल तर त्या बाबतीत आपण निश्चित आम्हाला कळवावे. मी परत एकदा माझा नंबर आपल्याला देतो की 9764319331 ह्या नंबरवर आपण मला फोन करून कधी सांगू शकता किंवा त्या ठिकाणचं लोकेशन व्हॉट्सअपवर पाठवू शकता. त्या ठिकाणी निश्चित पद्धतीने कारवाई केली जाईल. तसेच इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये किंवा काही ठिकाणी की जे उत्खनन चालतं की त्याच्या बाबतीत आम्ही तलाठ्यांना हेही सांगितलेलं आहे की पोलीस पाटील असेल किंवा आमचे कोतवाल असेल याच्या माध्यमातून त्या त्या आदिवासी भागातले शेतकरी आहेत त्यांना काही नियम माहीत नसते. हे जे उत्खनन करणारे लोक आहेत हे त्यांना असं सांगितलं जातं की आम्ही परवानगी घेतलेली आहे आणि लोक त्यांच्यामध्ये त्यांचं शेत माती काढायला देतात. तर तलाठ्यांमार्फत असंही आम्ही सांगितलेलं आहे की बाबा जर तुमच्या शेतातनं जर असे चोरीची जर माती जर जात असेल आणि विदाऊट परवानगी जर जात असेल तर त्या ठिकाणी होणारा दंड येतो तुमच्या शेतजमिनीवर पडणार आहे. त्यामुळे असं कोणी असे स्वतःचे शेत उत्खननासाठी देऊ नये. तसेच आपल्या माध्यमातून हेही सांगतो की असं जे उत्खनन जर कोणी करत असेल की त्यांना सगळ्यांना या बाबतीत हे सांगतो की आपण विनापरवाना जर उत्खनन करणार असाल त्याच्या याच्यावर निश्चित आपल्यावर कारवाई केली जाईल. मी या माध्यमातून सांगतो आपल्याकडे बरेचसे वीट भट्टी मालक आहे किंवा आपल्या तालुक्यातले वीट भट्टीच्या अनुषंगाने माती ही लागत असती. त्या याच्यामध्ये शासनाने जे जागा ठरवून दिलेलं आहे की जे गट आपल्या खनिकर्म आराखड्यामध्ये आहेत आणि ज्या ठिकाणी ग्रामसभेच्या म्हणजे विशेषतः पेसा एरियामध्ये ग्रामसभेच्या परमिशन असतील, त्या जागा मालकाच्या परवानगी असतील तर त्याच्यामध्ये नैसर्गिक कोणती हानी न होता की आपण परवानगीनेच आमच्याकडं हे करावं. आपल्याला परवानगीच्या बाबतीत जे काही सहकार्य असेल ते आम्ही 100% देणार आहे. परंतु ह्या परवानग्या ज्या ठिकाणी खनिकर्म आराखड्यामध्ये जे गट असतील ते गट आणि याच्यामध्ये आपल्याला जर काही गट द्यायचे असतील तर त्याचे प्रस्ताव तुम्ही आमच्याकडे द्यावे. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महिन्यात 2 वेळा ही बैठक होत असते, त्या बैठकीमध्ये आम्ही निश्चित त्याचा पाठवू आणि त्यामध्ये रीतसर खनिकर्म आराखड्यामध्ये जे गट समाविष्ट होतील त्या ठिकाणी आम्ही तुम्ही जर आम्हाला परवानगी मागितली आणि जो गट खनिकर्म आराखड्यात असतील तर त्या ठिकाणी निश्चित आपल्याला परवानगी दिली जाईल. त्यामुळे चुकूनही कुणी ह्याच्यामध्ये विना परवानगी इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये उत्खनन करू नये.
तसं जर झालं तर त्या बाबतीत 100% आपल्यावर कारवाई करण्यात येईल.
मध्यंतरी एक कथित ऑडिओ व्हायरल झाली होती की बाबा आम्ही महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना पैसे देतो, सर त्या संदर्भामध्ये काही तपास वगैरे किंवा काय?
नाही, त्या संदर्भात समजा पोलिसांनी तपास हे करायचा, परंतु ज्याच्या बाबतीत हे केलं की त्या बाबतीत आम्ही संबंधित जर असं कोणी सांगत असेल तर त्यांनाही सांगितलं तुम्ही कुणाला पैसे दिले किंवा काय दिले आमच्यासमोर सांगा, आम्ही स्वतः कारवाई करतो. ह्या पण आम्ही त्या सूचना दिलेल्या आहेत. संबंधित तलाठी मंडल अधिकारी यांना ज्या भागात ते गाडीची वाहतूक होती त्यांनाही सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचं आपल्याकडे जर होत असेल तर तात्काळ कारवाई करून त्यांच्यावर पंचनामे करावे. त्या ठिकाणी त्या भागातलं जे कारवाई म्हणजे उत्खनन झालं तर त्या ठिकाणी ऑलरेडी आम्ही पंचनामे करून त्या ठिकाणी आमची हेअरिंग पण चालू आहे. त्यांचं म्हणणं घेऊन आम्ही त्याच्या याच्यावर दंडात्मक कारवाई करत आहोत.
सर, दबक्या आवाजाने चर्चा अशी होते की तहसीलदारांवर पॉलिटिकल प्रेशर असतं, वाहनांवर कारवाई करू नका.
निश्चित नाही. या बाबतीत मी पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो की बाबा एक काम करत असताना आम्हाला राजकीयदृष्ट्या पण बाबा जे नियमात असेल त्या ठिकाणी तुम्ही निश्चित मदत करा. म्हणजे याच्यामध्ये मी सांगितलं एखादा गट खानकाम आराखड्यात द्यायचं किंवा कुंभार समाजाला रॉयल्टी द्यायची, रॉयल्टी देत असताना तिथं जो खाणकाम आराखड्यामध्ये आहे त्या म्हणजे व्यावसायिकांचा व्यावसायिक पण चालला पाहिजे, परंतु तो नियमानुसार चालला पाहिजे. या बाबतीत राजकीय सर्वच व्यक्तींकडनं आम्हाला असं असतं किंवा तुम्हाला जेणेकरून म्हणजे फॅसिलिट करता येईल असं करा, परंतु अनधिकृत कारवाई करू नका. याच्या बाबतीत आम्हाला तालुक्यात कोणत्याही राजकीय कोणाचाही याच्यामध्ये दबाव नाही.
सर, कुंभार लोक जे आहेत त्यांना पारंपरिक व्यवसायाला किती ब्रास माती काढण्यासाठी मोफत परवानगी आहे?
कुंभार समाजाला 500 ब्रास माती काढण्यासाठी मोफत परवानगी आहे.
पारंपरिक व्यवसाय करायला का वीट भट्टीला?
नाही, पारंपरिक म्हणजे त्याच्यामध्ये पारंपरिक व्यवसायामध्ये आता काही लोक वीटभट्टी किंवा काही हे पण मॅक्झिमम याच्यामध्ये वीटभट्टीचाही व्यवसाय कुंभार लोक करतात.
म्हणजे नाही, पण पारंपरिक व्यवसायामध्ये वीट भट्टी व्यवसाय समावेश होतो?
त्या याच्यामध्ये GR मध्ये जे दिलेलं आहे की व्यवसाय त्याच्यामध्ये आम्ही वीटभट्टीबरोबर इतर व्यवसाय त्यामध्ये हे करते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.